आज आपण चिनी भाषेत आपले मत आणि आवड कशी व्यक्त करायची ते शिकणार आहोत. मला आवडते चिनी भाषेत वो शिहुआन असे म्हणतात. वो शिहुआनचे. मी नूडल्सना आवडतो. मला आवडत नाहीसाठी चिनीमध्ये वो बू शिहुआन असे म्हणतात. त्यात बू म्हणजे नाही. वो बू शिहुआन लाजाओची. मला मसालेदार अन्न आवडत नाही. आपले मत व्यक्त करण्यासाठी माझ्या मते म्हणजे चिनीत वो रेनवेई. वो रेनवेई झे हे हे हाव. माझ्या मते हे खूप चांगले आहे. कुठली गोष्ट दुसऱ्या गोष्टीपेक्षा जास्त आवडते हे सांगण्यासाठी वो गेंग शिहुआन मायनस बी रायश हा वाक्प्रचार वापरतात. वो गेंग शिहुआन काफेबीचा. मला कॉफीपेक्षा चहा जास्त आवडतो. जर तुम्हाला कुठल्या गोष्टीला प्राधान्य द्यायचे असेल तर वो बिजाओ शिहुआन वजस असे म्हणा. वो बिजाओ शिहुआन जोलू. मी चालण्याला प्राधान्य देतो. आता तुम्ही चिनी भाषेत तुमचे मत आणि आवडी सहजपणे व्यक्त करू शकता. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.